की आपल्याला विरोधी पक्ष नेत्यावर बसायचं आहे त्या खुर्चीवर.
आम्हाला काय तुम्ही लाथाडताय काय?
बरं, मी आता बोलू? बरं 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 तुम्हाला काय असं वाटतंय की माझा आवाज मी चालवू शकत नाही?
मग गृहीत नका ना धरू आम्हाला, गृहीत धरून तुम्ही करताय, हे आमचं आमचं ऑब्जेक्शन हे आहे.
ठीक आहे, तुमच्या बरं नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय बोलताय, काय करताय का? तुम्हालाही निलंबनाचं हे करू अशी पद्धत नाही आहे वागण्याची सदस्य आहे.
या राज्याची वित्त संस्था सांभाळली, त्याला तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय, याला काय अर्थ आहे?
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे अर्थसंकल्पावर भाषण करत असतानाही त्या खात्याचा कोणताच मंत्री, कॅबिनेट किंवा राज्यमंत्री सभागृहात उपस्थित नव्हता. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते अनिल परब हे जास्तच आक्रमक झाले. त्यांनी सभापतींना जाब विचारला की मंत्री कुठे आहे? विरोधी पक्षनेते बोलत असताना देखील मंत्री उपस्थित नाही, तुम्ही आम्हाला लाथाडत आहात का? त्यामुळे अनिल परब आणि नीलम गोऱ्हे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. नीलम गोऱ्हे यांनी अनिल परबांना निलंबनाची धमकी दिली. त्यानंतर अनिल परब हे अधिकच आक्रमक झाले. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
सभापती महोदय, त्यांची सूचना योग्य आहे. आपण आत्ता कामकाज थांबवावं आणि मग सोमवारी.
नाही, पण ठरलेलं असं आहे की चार वाजता आपला एक सत्कार समारंभ आहे.
पद्धतीनं विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण सुरू असताना, चांगली लिंक लागली असताना आपण मध्येच त्या ठिकाणी आलेला आहात.
दटके साहेब बसा.
एक मिनिट परब साहेब, आपल्याला विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण पूर्ण होऊ नये असं वाटतंय का? की आपल्याला विरोधी पक्ष नेत्यावर बसायचं आहे त्या खुर्चीवर?
दटके साहेब बसा.
नाही नाही, आम्ही अरे विरोधी पक्ष नेते बोलतायत, त्यांचं भाषण महाराष्ट्र ऐकतोय आणि तुम्ही बंद पाडताय.
काय काय बोललं पाहिजे?
विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण बंद पाडतायत. आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
सन्मान्य परब साहेब, सन्मान्य परब साहेब, ऐका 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 ऐका.
विरोधी
मंत्री महोदय इथे आहेत, ते नोंद घेत आहेत. मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि आता विरोधी पक्षनेते बोलत आहेत.
या सभागृहाची प्रथा, परंपरा, इतिहास असा आहे, बाकीच्या कुठल्याही सदस्यांचा असेल आम्ही एक वेळ समजू शकतो, परंतु या पक्ष, या ज्या संविधानिक पदाचा पदावरून ज्या वेळेला विरोधी पक्ष बोलतो त्या महाराष्ट्रातल्या असंख्य जनतेचा तो आवाज असतो आणि त्याचं भाषण ज्या वेळेला चालू असतं इथे कोणी बसलेलं नाहीये. आणि किती अन्याय करणार सुधीर भाऊंवरती, किती अन्याय करणार? म्हणजे ज्यांनी इतके वर्ष या देशा या राज्याची वित्त संस्था सांभाळली त्यांना तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय, याला काय अर्थ आहे?
बरं, तुमचं झालं का?
आमचा माझी हरकत आहे, आपण रुलिंग द्यावं. माझी हरकत आहे की या अशा पद्धतीने सभागृह चालू शकतं का? किमान ज्यांनी अर्थसंकल्प मांडला त्या केसरकरांना बोलवा, राज्यमंत्री त्यांच्याकडे नाहीच आहेत, त्याच्यामुळे कोणाला राज्यमंत्री पदाचे जे डोळे लावून बसले ते त्यांना काही मिळालेलं नाहीये, राज्यमंत्री नाहीये. कॅबिनेट असली असती कमीत कमी विनंती केली असती की आज कॅबिनेट आहे, आम्हाला कॅबिनेट पुरता थोडीशी तुम्ही सवलत द्यावी, दुसरे आम्ही कोणाला तरी बसवतो, आम्ही मान्य केलं. आम्हाला काय तुम्ही
बरं, मी आता बोलू?
बरोबर बरं.
लाथाडताय काय?
आता प्रवीणजी दरेकर, माझ्या माहितीप्रमाणे मी चेक करून घेते, पण दोन वाजता कॅबिनेट आहे. दोन वाजता कॅबिनेट. नाही नाही, तुम्ही असं आर्ग्युमेंट नका करू. तुम्ही खाली बसा बरं. तुम्ही काय दरेकर, मला तुमचा मुद्दा मी सगळं आतून ऐकलेलं आहे काय झालं ते. हे पहा, मी सन्माननीय केसरकर साहेबांशी या विषयावर चर्चा केली होती. कालच बजेट सुरू करायला पाहिजे होतं, पण त्यांचा पण बिझनेस बऱ्याच वेळेला होता. दरेकरजी, मला थोडं कॉन्सन्ट्रेट करू द्यावं. तुम्ही सगळेजण एका जागी बसून, तुम्ही दोघे गप्प बसा आधी, शांत बसा. नाही सारखं खाली बसून ओरडायचं नाही दोघांनी एकमेकावरती. शांत राहा. तुम्हाला काय असं वाटतंय की माझा आवाज मी चढवू शकत नाही? नाही, मग शांत राहा. हे पहा, मी केसरकर साहेबांशी बोलले होते. अजितदादांना तर शक्य नाही येणं, उपमुख्यमंत्री आहेत ते. दुसरे सुधीर भाऊ असे छोट्या छोट्या गोष्टींमुळे डिस्टर्ब होणारा नेताच नाहीये, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे मला केसरकर साहेबांनी विनंती केली होती की मला शक्य नसलं तरी सुद्धा मी नोट्स घेऊन प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देतो. आणि परब साहेब, आपण अनेक सरकार इथे पाहिलेली आहेत, अशा वेळेला प्रत्येक वेळेला अर्थमंत्री अगदी बसतात ऐकायला असं शक्य होत नाही. त्यामुळे माझं म्हणणं असं की एकमेकाला आपण सहकार्य करत असतो, त्याच्यामध्ये उलट मी म्हणेन चांगली गोष्ट की सुधीर भाऊ तिथे आहेत, म्हणजे त्यांच्यासारखी व्यक्ती इथे सभागृह. नाही नाही, पूर्ण करा. हा, तुम्ही कोण कुठलं ऐकायला म्हणजे काय, ते काय गायडन्स देत नाहीत का सरकारला प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचं? नाही नाही, हा विषय नाही आता. तुम्हाला एवढं प्रेम होतं तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे होतं तुम्ही. नाही नाही, उगाच काहीतरी बोलतो विषय काढू नका. मी आता असा हे पण ऑलरेडी बजेटचा शेवटचा दिवस आहे. आपल्याला सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांना भाषण करण्याच्यासाठी म्हणून आता ते उभे राहिलेले आहेत. अशा वेळेला आपण असा का मुद्दा करतोय? आता काय माहितीये का, बाहेर असा संदेश तुम्हाला जाऊ द्यायचा का परब साहेब की आपल्याला बजेटमध्ये चर्चा करण्यात इंटरेस्ट नाहीये? तर मग तुम्ही तुमचा नियम करू शकता. नियम कसला आला? तुम्ही अनेक वेळेला संसदीय कार्यमंत्री म्हणून नियम बऱ्याच वेळेला आपण सगळे वापरलेले आहेत आणि ते नोट्स घेतील केसरकर साहेब. मी माझं रुलिंग दिलेलं आहे, त्याच्यामध्ये माझं म्हणणं की तुम्हीच व्यत्यय आणता विरोधी पक्षनेत्यांच्या भाषणात, असा बाहेर संदेश जाईल नाही तर तुम्ही तर शांत राहा. मी रुलिंग दिलेलं आहे आणि अहो रुलिंगची कॉपी द्यायला आत्ताच्या आत्ता कुठे होणार आहे? मी असं बोलली नाहीये. हे पण तुम्ही असं माझ्याशी आर्ग्युमेंट का करता? नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय बोलताय, काय करताय? का तुम्हालाही निलंबनाचं हे करू अशी पद्धत नाहीये वागण्याची. सदस्य ही कुठली पद्धत चालली? नाही नाही परब साहेब, तुम्हालाच डिस्टर्ब करायचं विरोधी पक्षनेत्यांना, तुम्हाला दाखवून द्यायचं उद्धव साहेबांना की तुम्ही फार चांगले विरोधी पक्षनेते आहात. हे असलं राजकारण अंतर्गत मी ऐकून देणार नाहीये. आमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बदलायचं असेल, अहो आम्ही म्हणतोय त्यांचं भाषण पूर्ण करा, तर तुम्ही भाषण करू द्यायला तयार नाही आणि बोलताय बोलताय खाली बसा तुम्ही. नाही, मी रुलिंग मी सांगितलं तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला की याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला अर्थमंत्री स्वतः नसले तरी त्यांनी नेमलेले मंत्रिमंडळातले प्रतिनिधी नोट्स घेतात. वाक्य नंबर एक. दुसरं वाक्य जे आहे, तुम्ही आता मध्ये बोलू नका कृपा करून.
कोणी. दुसरं मी सांगितलं या ठिकाणी की तुमच्या प्रत्येकाचं जे मांडणी असेल त्याच्यावर उत्तरं दिली जाईल असं सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितलंय. आता याच्यावरती तुम्हाला माझ्याशी आर्ग्युमेंट करत राहायचं असेल तर परब साहेब, मला काय वाटतं की तुम्हाला दानवे साहेबांचं भाषण आम्ही ऐकू नये असं वाटतंय का? आणि त्याच्यात मुद्दा असा आहे की आम्हाला ऐकायचंय, विरोधी पक्ष काय विरोधी पक्षनेते असतील, तुमचे सदस्य असतील, प्रत्येकाचा बोलण्याचा इथे अधिकार आहे. पाच दिवस होऊन गेले सोमवारपासून बजेट सेशनमध्ये, लोक बाहेरून त्या ठिकाणी विचारतात की बजेट सेशनवर चर्चा झाली नाही. हे वरचं सभागृह आहे, प्रत्येक वेळेला आम्ही प्रतिउत्तरं देऊ शकत नाही. आम्ही स्वतः मीडियामध्ये पीठासीन अधिकारी म्हणून आमच्यावर बंधन आहेत. अशा वेळेला आज बजेटसाठी ताबडतोब आज सुरू करण्याचा मी निर्णय घेतला. परत दोन दिवस अधिवेशन नाहीये, परत दोन दिवसामध्ये कुठे अतिवृष्टी झाली, अजून काय प्रश्न झाला की शेतकरी वाट बघणार आहेत, तर जेवढी होतील तेवढी भाषणं करून सोमवारी आपल्याला चर्चा करायची आहे. अशा वेळेला तुम्ही सहकार्य करा, या संदर्भात माझी विनंती आहे तुम्हाला. आता रुलिंग परत द्यायचं तुम्ही कोर्टाच्या करून नाही, काय बोलायचंय परत परत तुम्हाला?
ती समजा जर अर्थमंत्र्यांना शक्य नसेल मान्य करतो, पण आपण ते, ते, त्यांनी जर सभागृहात येऊन सांगितलं असतं की दुपारच्या वेळेला मी नाही आहे, कोणाला तरी मी बसवतो, तेवढं केलं असतं, चाललं असतं. म्हणजे गृहीत नका ना धरू आम्हाला, गृहीत धरून तुम्ही करताय, हे आमचं आमचं ऑब्जेक्शन हे आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या बरं ठीक आहे, तुमच्या भावना नाही नाही तुमच्या मुद्द्याची नोंद
असं याच्यापूर्वी झालेलं नाही असं नाहीये. तुम्ही गृहीत धरू नका, तुम्ही सांगा की हे सुधीर भाऊंना बसवलेलं आहे, त्यांच्याकडे मुलींचं काम दिलेलं आहे, ते येतील,
तुम्ही थांबा प्रसाद लाड, काम कामकाजाचा वेळ घालवू नका. मी तुमच्या भावना केसरकर साहेबांकडे आणि अजितदादांकडे कळवते आणि नाही गृहीत वगैरे धरत नाही तुम्हाला, ठीक आहे, गृहीत धरत नाही, तुमच्या भावनांचा आम्ही आदर करतो.
म्हणजे आम्हाला गृहीत धरू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. हा, गृहीत धरू नका, भाषण करू देत ना, पण ही म्हणजे कोण बोलत नाहीये म्हणून गृहीत धरून चालू करायचं असं होता कामा नये, ही माझी हरकत आहे.
फक्त माझे एवढंच म्हणणं आहे की बाहेर असा संदेश जाऊ नये की विरोधी पक्षनेता सत्ताधाऱ्यांना ऍडजस्ट करतोय आणि बाकीचे लोक मात्र आक्रमक आहेत. त्यांचा तो समजूतदारपणा आहे, परिपक्वता आहे. अनेक वेळेला आम्ही पाहिलेलं आहे, का अनेक वेळेला पाहिलंय, धनंजय मुंडे बोलत होते, सगळे विरोधी पक्षनेते आपणही पाहिलेले आहेत. अशा वेळेला मला असं वाटतं कारण नसताना प्रतिष्ठेचा प्रश्न करून जनतेचे प्रश्न मांडायला आपण अडकाव करणं योग्य नाहीये. तुमच्यासारख्या माणसाला आम्ही परत परत परिपक्व म्हणतो, ते म्हणता येणार नाही, अशी परिस्थिती आणू नका. तुमच्या नाही नाही मग अपरिपक्व असलं तर एकदमच अपरिपक्व आहे. नाही
असं जसं तुम्ही म्हणता की बाहेर मेसेज जाऊ नये, तसं आमचं पण म्हणणं असं बाहेर मेसेज जाऊ नये.
नाही जाणार. जेव्हा अर्थसंकल्पावर उत्तर येईल त्या दिवशी अगदी पूर्ण महाराष्ट्राला खात्री पटेल की प्रत्येकाच्या मुद्द्याचं उत्तर दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर ते मतदारसंघातलं उत्तर जे काय असेल की आपल्या प्रश्नांचं उत्तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कारण नसताना तुम्ही असं नका गैरसमज करून घेऊ. तुमच्या भावनांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. तुम्ही परिपक्व आहात का अपरिपक्व त्याचा वेगळा चर्चा करू आपण. चला दानवे बोला.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि प्रसाद लाड मी हात करणारच वगैरे तुम्ही बोल.